सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील अनधिकृत एसीवर मनसेची कारवाई. वातानुकूलित यंत्र काढणे झाल्यानंतर मनसेच्या वतीनं फटाके वाजवत आनंद उत्सव साजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मागील आठ महिन्यांपासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील अनधिकृत एसी काढण्यासंदर्भात पाठपुरावा सुरू होता. त्या अनुषंगानं दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग parbhani येथील अनधिकृत आठ एसींवर कारवाई करत त्या एसी संबंधित कार्यालयाच्या विद्युत विभागाच्या मार्फत एसी काढण्यात आलेल्या आहेत. दरम्यान या एसी तर काढल्यातच असे parbhani जिल्हा विविध कार्यालयात अनधिकृत एसी आहेत, त्यात मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयातील ही एसी काढण्यात येतील असा इशारा मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी दिला आहे. वातानुकूलित यंत्र काढल्यानंतर मनसेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर फटाके वाजवीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, त्याचबरोबर मानवीचे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे यांच्यासमेत बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मनसेची बॉलिंग सुरू आहे प्रत्येक कार्यालयात नियमबाह्य एसी संदर्भात. टोटल पहिल्या तीन विकेट पडलेल्या होत्या, रजिस्ट्री ऑफिस, जात पडताळणी ऑफिस आणि जिल्हा परिषदचं अर्थ विभाग. आणि आज चौथी विकेट आम्ही घेतलेली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाची. इथं काही एसी तर ह्यांनी स्वतःहून मनसेच्या भीतीनं अगोदरच काढून घेतले, म्हणजे त्याच्यातले इंडोर म्हणजे ते मधातलं स्प्लिट एसी नसतो का तो काढलाय आता. आणि नंतर आम्ही जर गेलो, आमचं आंदोलन संपलं तर परत ह्यांची लावायची तयारी, म्हणून आम्ही हे जे बाहेरचे जे इंडोर आहेत, आउटडोर सॉरी, हेच सगळे काढून घेत आहेत. आणि विद्युत विभाग आमच्या सोबत आहेत, म्हणजे रीतसर आम्ही सगळ्या परवानग्या घेऊन, काय नाव साहेब आपलं, शेजूळ साहेब आहेत हे विद्युत विभागाचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे. आम्ही कुठली जबरदस्ती केलेली आहे, जे वरिष्ठांचे आदेश आले त्याप्रमाणे तुम्ही कारवाई केलेली. ह्याचं ह्यांना हे विचारायचं कारण एवढंच आहे की आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांनी माझ्यावर आरोप केला होता की मी स्वतः जाऊन दादागिरी करून तिथले एसी काढतोय, असं कुठेही झालेलं नाहीये. त्या अनुषंगानं आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे एसी रीतसर नियमाने आणि नांदेडच्या अधीक्षक अभियंता साहेब यांच्या आदेशानं आज ह्यांनी स्वतः त्यांच्या विद्युत विभागाने एसी काढून घेतलेले आहेत मनसेच्या पाठपुराला. आठ महिने ही लढाई चाललेली आहे, त्या अनुषंगाने आज आमच्या आंदोलनाला कुठेतरी इथं यश मिळालं असं मला सांगायला वावगं ठरणार नाही.
भाऊ, आपण इतर कार्यालयातील ए सी काढणार आहात.
कसं आहे माहिती आहे का, संख्याबळ माझं कमी आहे. प्रत्येक कार्यालयात सायमल्टेनियसली एक लढाई सुरू झाली तर त्याचा जवळपास सात आठ महिने, सहा महिने तरी जातात.
पण इथून पुढचं जे मेन कार्यालय आहेत ह्या कार्यकारी अभियंत्यांनी मला सरळ सरळ लिहून दिलेलं आहे की असेच नियमबाह्य एसी सार्वजनिक आपलं जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा लावलेले. त्या अनुषंगाने मी जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेलो आहे. जिल्हाधिकारी साहेब यांना ह्यांची जर वेतन श्रेणी ही एस थर्टी असेल तर त्यांनी आम्हाला तसं जाहीर पत्र एक द्यावं, कारण की हे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी एक पत्र काढलेलं आहे की सगळ्या parbhani जिल्ह्यातल्या कार्यालयांना की ह्या म्हणजे वेतन श्रेणी एस थर्टी किंवा शासकीय का वातानुकूलित शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्या दाल दालनातील वातानुकूलित बाबत जो शासन निर्णय आहे दोन हजार बावीसचा त्या अनुषंगाने कारवाई करा. मग दुजाभाव कलेक्टर ऑफिसनं का केलं? त्यांच्या कार्यालयातल्या कोणालाच हे पत्र दिलं नाही आणि त्यांना लेखी मागितलं ते लेखी द्यायला तयार नाहीत आम्हाला. निश्चितच दिवाळीच्या नंतर मनसेचे एसी संदर्भातले फटाके कलेक्टर ऑफिसमध्ये नक्की फुटतील.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.